नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. आज रात्री तर काही भागामध्ये मध्यरात्रीला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीला रायगड, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान विभागाने दक्षतेचा इशारा म्हणून या भागाला ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, नागपूर, भंडारा या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे तसेच उर्वरित विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे याही भागाला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील काही भागामध्ये विजांसहित तुरळक भागात पावसाची शक्यता असल्यामुळे या भागाला येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पण मराठवाड्यामध्ये उद्यापासून काही भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. तुरळक भागातच स्थानिक निर्मितीची पाऊ शक्यता होऊनच हलका पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने आज वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.